नमस्कार, मी नीता. तर अर्ध्या तासामध्ये मुलांचा डब्बा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहे. तर इथं भाजीच्या फोडणीसाठी थोडं तेल गरम करायला ठेवलं होतं कढईत, त्यातच असे मी उडदाच्या डाळीचे असे पापड चार पाच असे तळून घेतले आणि जास्तीचं तेल याच्यातलं मी थोडं काढून घेतलं. आणि आता बनवणार आहे टोमॅटोची चटणी. तर सर्वात पहिले इथं मी कांदा टाकला. तर ह्या कांद्याला व्यवस्थित असं गुलाबी रंगावरती परतून घ्यायचं. तर आता हा कांदा भाजला का या कांद्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तसंच हा आपला मसाला, मसाला म्हणजे चटणी किंवा कांदा लसूण मसाला म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि थोडीशी हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. इथं मी ही मटकीची डाळ भिजवून घेतली होती एक पाच मिनिटासाठी. तुम्ही मुगाची डाळ वापरली तरीसुद्धा चालेल किंवा हरभऱ्याची जरी एक तासभर भिजवून याच्यामध्ये टाकले तरी चालेल. तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही डाळ तुम्ही वापरू शकता. तर या डाळीला सुद्धा एक मिनिटभर असं व्यवस्थित या मसाल्यांमध्ये परतून घेतलं. आता याच्यामध्ये ॲड करूया आपण हे चिरलेलं टोमॅटो. तर हे टोमॅटोची चटणी डब्यासाठी खूप अशी छान लागते आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. जास्त काय मसाले वगैरे त्याच्यात वापरले नाहीत, मी एकदम सिंपल पद्धतीने बनवलेले आहे, तरीसुद्धा माझ्या मुलाला तर खूप आवडते आणि एकदम झटपट बनते बरं का ही भाजी, दहा मिनिटात बनवून तयार होते. तर आता ह्या भाजीला सुद्धा आपण दोन मिनिटासाठी असं ताट झाकून वाफवून घेणार आहे. हे तळलेले पापड आहेत ना, त्यांचा असा आता चुरा करून घ्यायचा. चुरा करून थोडा याच्यामध्ये मसाला टाकायचा. तर आता यावरती मी थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, एक चमचा आणि थोडासा इथं अर्धा चमचा. त्यानंतर थोडंसं नॉर्मली मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडंसं टाकायचं आहे कारण ह्या पापडामध्ये सुद्धा मीठ असतं. हे असं करून जर मुलांना दिलं ना तर खरंच खूप टेस्ट येते या पापडांना. हे पहा, अशा पद्धतीने बनवायचा आणि डब्यात पॅक करून द्यायचा. असा डब्यात पॅक केला तर अजिबात शेदळत वगैरे पापड नाही, असंच मस्त कुरकुरीत राहतो. हे पहा, तर आता आपण उघडून पाहूया. हे पहा, ही आता टोमॅटोची भाजी आपली शिजलेली आहे. मी आता गॅस बंद करून घेते. थोडीशी वरतून हिरवी कोथिंबीर टाकून घेऊया, मिक्स करूया. तर आता एका ताटामध्ये अशी मी काढून घेतलेली ही भाजी ही पूर्ण थंड करून घ्यायची आहे, नंतर डब्यामध्ये भरायची आहे. जर का गरम गरम भाजी डब्यामध्ये भरली का त्या भाजीला पाणी सुटतं.
तर हे किचन जे आहे ना आपलं पूर्वीच्या साईडला आहे, तर सकाळ सकाळी एवढं भयंकर असं ऊन लागतं ना, किचनमध्ये पाच मिनिटसुद्धा उभा राहू शकत नाही. तर याच्यासाठी काय उपाय असेल तर प्लीज सांगा बरं का मला. तर थंड झाल्यानंतर मी ह्या डब्यामध्ये भाजी काढून घेतली, तसंच हा मसाले पापडसुद्धा घेतला आणि चपातीसुद्धा घेतली. तर तुम्हाला आजचा हा डबा कसा वाटला? आणि हा डबा फक्त अर्ध्या तासामध्ये मी तयार केलेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा.